रत्नाची खाण रत्नागिरी, रत्नाची खाण रत्नागिरी, टिळक थोर रत्नभुवरी, फेडले पांग भारत भूचे, फेडले पांग भारत भूचे, हजार घाव सोसुनी उरी, हजार घाव सोसुनी उरी. अशा महान थोर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे प्रकाशित केली. तर लोकशाहीर म्हणजेच जगजाहीर प्रसिद्ध असलेले साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झालेला आणि यांनी आपल्या प्रभावी लेखनातून समाजामध्ये असलेल्या वंचित लोकांवर होणारे याबद्दल त्यांनी प्रभावी लेखणी केलेली. त्यानंतर अण्णाभाऊ साठे यांनी एक सांगितलेले की साहित्य हे फक्त करमणुकीचे साधन नाही, साहित्य हे फक्त करमणुकीचे साधन नाही, तर ते समाज परिवर्तन करणारे अस्त्र आहे, तर ते समाज परिवर्तन करणारे अस्त्र आहे. अण्णाभाऊ साठे यांनी एक यांनी एकूण पस्तीस कादंबरी लिहिल्या, तसे त्यांनी अनेक कविता लिहिलेल्या आहेत आणि या कवितेमधनं त्यांनी समाजामध्ये असलेल्या वंचितांवर, शोषितांवर होणारे अन्याय हे त्यांनी या पूर्ण कवितेमध्ये सांगितलेले आहे. त्यांच्या कविता, त्यांच्या कादंबरी फक्त भारतातच नव्हे तर भारता भारत सोडून सुद्धा अन्य बाकी देशांमध्ये पस्तीस विविध भाषेमध्ये भाषांतरित केले गेलेले आहे. अशा थोर लोकसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करू इच्छिते. धन्यवाद.
शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान, अण्णाभाऊंची लेखणी जगात देखणी, अण्णाभाऊंची लेखणी जगात देखणी.
एकशे वीस पॉईंट म्हणजे पाचशे करा. सहाशे. साठ सतरा
निरीक्षण कसा जो दीड दिवस शाळेत गेला, निरीक्षण कसा जो दीड दिवस शाळेत गेला, केवळ मातंग म्हणून त्याला शाळेतून हकलला, केवळ मातंग म्हणून त्याला शाळेतून हकलला.
सहाशे म्हणजे किती झाले? पाचशे पाचशे. एकशे वीस म्हणजे एकशे वीस पॉईंट सतरा, दोनशे एकसष्ट तीनशे साठ होते.
याच उद्योगातून त्यांनी आपला त्यांनी त्यांनी अवघा समाज आपल्या लेखणीतून मांडला, त्यांनी अवघा समाज आपल्या लेखणीतून मांडला.
आणि एकशे सदतीस एकशे सदतीस बिंदू पाच.
नमस्कार मित्रांनो, आज आज एक ऑगस्ट म्हणजेच की म्हणजेच म्हणजेच की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, तसेच लोकमान्य बा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती.
पाचशे. पुन्हा त्याचे पाचशे हेच नाही होत. साडेसहाशे बिंदू पाच.
अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले दुःख आतून फुलायला लागले, दुःख आतून फुलायला लागले.
मी हे त्याच्या गडबडीमध्ये होतो. मला मी वीस वीसच आता परवा दिवशी घेतलं मार्च पहिली परवा नाही, दहा दिवशी.
हाताच्या रेषावर नाही तर हाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. हाताच्या रेषावर नाही तर हाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. सामान्य व्यासपीठ वंदनीय गुरुजन गौबा येथे उपस्थित माझ्या लाडके प्रिय मित्र मैत्रिणी.
मी त्या दिवशी अर्ध्या रात्री घेतलं होतं मी.
सर्वांना नमस्कार. माझे नाव पूनम संजय खारकर आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. आज मी आज मी अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी भाषण करणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या त्यांच्या पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते व त्यांच्या आईचे नाव वालुबाई होते.
आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. कष्टे गरिबीचे चाहून, दुःख दारिद्र्य पाहून, व्यथा त्या श्रमिकांच्या ठेवल्या साहित्यात लिहून. झालं इतिहासाचं पान, झालं इतिहासाचं पान, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. लढण्याचा महामंत्र आम्हा दिला अण्णा भाऊन. केले कामगार हो जागे, गाणे पोवाडे गाऊन. क्रांतीचंही आव्हान, क्रांतीचंही आव्हान, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण.
माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार, माझे नाव शिवानी आहे. सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाही म्हणून नाव.
गंगाधर तुमको शत शत बार प्रणाम हमारा, शत शत बार प्रणाम हमारा. पराधीनता के बंधन में बंधी थी जब भारत माता, पराधीनता के बंधन में बंधी थी जब भारत माता, तुमने तन मन धन अर्पित कर देश प्रेम से जोड़ा नाता, तुमने तन मन धन अर्पित कर देश प्रेम से जोड़ा नाता. स्वतंत्रता अधिकार जन्म से दिया यही जन मन को नारा, स्वतंत्रता अधिकार जन्म से दिया यही जन मन को नारा. तिलक बाल गंगाधर तुमको शत शत बार प्रणाम हमारा, शत शत बार प्रणाम हमारा.
हक आहे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक आहे आणि तो मी मिळवणारच, या प्रसिद्ध घोषणांमधून स्पष्टपणे दिसून येतात. आणि त्याने शिक्षणाचे महत्त्व शिक्षणाचे महत्त्व ओळखले आणि त्याद्वारे लोकांमध्ये जागृती निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. देशासाठी दिले प्राण, देशासाठी दिले प्राण. स्वराज्य हक्क सांगितला, स्वराज्य हक्क सांगितला. भारत मातेचा पुत्र झाला, भारत मातेचा पुत्र झाला. काळीच पण सिंहाचे लागतात, सिंह गर्जना करायला काळीच पण सिंहाचे लागतात. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. जय हिंद.
ची मशाल पेटली, सिंहाची गर्जना करीत स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली.
लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक आहे.
पहिली तिसरीला हरवा.
त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक हे गणित आणि संस्कृतमध्ये हुशार होते. शिवजयंती उत्सव आणि गणेश उत्सवही टिळकांनी स्वर सुरू केला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आणि तो मी मिळवणारच अशी त्यांची प्रसिद्ध घोषणा होती. जय हिंद. ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व ते भारतीय लोक, ते निवडले वाक्य तडफडदार नेते लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी दोन शब्द संपवतो. जय हिंद. जिनमें थी खूब अलख, उनका नाम है उनका नाम है लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. तर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपले मुख्याध्यापक श्री वाघमारे सर लाभलेले आहेत. तर लोकमान्य टिळकाविषयी एवढं मी सांगतो की ज्यावेळेस आपल्या भारत देशावर इंग्रजाचं राज्य होतं आणि ह्या इंग्रजाच्या जुलमी राजवट राजवटीविरुद्ध लढा देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे सगळ्या लोकांनी एकजूट होऊन संघर्ष केला होता. त्यामध्ये दोन गट पडले होते. एक मवाळ गट, ज्याचे प्रमुख नेते होते महात्मा गांधी, आणि दुसरा होता जहाल गट. जहाल गट क्रांतिकारी गट, ते त्यांचा मार्ग वेगळा होता. आणि लहानपणापासूनच लोकमान्य टिळक काय म्हणत होते की त्यांचा एक मंत्र होता आणि तो म्हणजे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना त्यांनी दिलेली होती. आणि त्या माध्यमातून त्यांनी या इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. तर जेव्हा इंग्रजांनी त्यांना एका गुन्ह्याखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल केला व अटक केली बरं काय, आणि त्यांना ब्रह्मदेशामध्ये, त्यावेळेसचा ब्रह्मदेश आजचा बर्मा म्यानमा, तर या ठिकाणी त्यांना एक मंडालीचा तुरुंग होता, त्या तुरुंगामध्ये टाकलं. मग तिथंच त्यांनी काय केलं, गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला बरं काय. त्या ठिकाणची एक गोष्ट आहे की त्या ठिकाणी कैद्यांना खाण्यासाठी भाकरीचं कालवण आणि असं कांदा वगैरे देण्यात येत होता. तर टिळकांना ते मुळीच आवडत नव्हतं, पण आपल्या ह्या तेथील एक जे शिपाई होता त्यांनी काय केलं की टिळकांना ते आवडत नव्हतं म्हणून त्यांनी आपल्या घरी जाऊन एक फुटाणे, खडीसाखर असे काही पदार्थ आणून त्यांना दिले होते आणि ते त्यांनी त्या ठिकाणी खाल्ले होते बरं काय. आणि जेव्हा टिळक सुटून आले तेव्हा त्यांनी त्याची भेट घेतली आणि त्याचा सत्कार केला होता. असं म्हणतात की टिळक जर अजून जिवंत असले तर फार लवकरच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असतं, पण त्यांना मधुमेहाचा आजार झाला आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्याबद्दल कवी शाहीर असं म्हणतात की असा मोहरा झाला नाही, असा मोहरा झाला नाही, पुढे नाही होणार, आणि बाळ गंगाधर टिळक हे नाव जगात गरजत राहणार, जगात गरजत राहणार बरं काय. आणि तसेच आपले लोकशाहीर आण्णाभाऊ साठे ज्यांनी गोरगरिबाच्या कल्याणासाठी लढा दिला, त्यांनी लहानपणापासूनच त्यांना आवड शिक्षणाची नव्हती, त्यांनी फक्त दीड दिवस शाळा केली बरं काय. आणि जे कामगार कष्टकरी होते त्यांचे प्रश्न त्यांनी मांडले, गिरणी कामगाराविरुद्ध त्यांनी लढा दिला. वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी आताच आपल्या मॅडमनी सांगितल्याप्रमाणे खूप कादंबऱ्या लिहिल्या. त्यांची एक कादंबरी आहे फकीरा नावाची, त्या फकीरा कादंबरीला एक पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आणि यांच्या या लेखनाची दखल आपल्या भारतातच नाही तर विदेशात म्हणजे रशियात सुद्धा घेण्यात आली होती आणि तिथला सुद्धा एक पुरस्कार यांना मिळाला होता बरं काय. आणि आपल्या प्रखर लेखणीतून, त्यानंतर पोवाड्यातून, गीतातून त्यांनी ह्या कामगार लोकांचे प्रश्न मांडले आणि या लोकांविरुद्ध लढा दिला. म्हणून त्यांना शायरी हा यांची त्यांची प्रसिद्ध होती. पोवाड्यातून त्यांनी शायरीतून आपलं हे सगळं जे आहे लिखाण त्या ठिकाणी त्यांनी मांडलं होतं. म्हणूनच लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं पण नाव या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आपण मोठ्या आदरानं घेतो. आणि
थोर पुरुषांची एकांची पुण्यतिथी आणि एकांची जयंती साजरी करत आहोत. जयंती कोणाची आहे? लोकशाहीर साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांची आणि पुण्यतिथी म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आपण पुण्यतिथी साजरी करत आहोत. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी दीड दिवस शाळा शिकून त्यांनी लोकशाहीर साहित्य सम्राट, आपण जर एवढे दिवस शाळा शिकून आपण जर मनावर घेतलं तर आपण महान, त्यांच्यापेक्षा महान सुद्धा बनू शकतो. आपण एवढंच लक्षात ठेवायचं की त्यांनी दीड दिवस शिकून तेवढे केले तर आपण तर एवढे दिवस शिक्षण घेतो, मग आपण काय करायचं याचा विचार करायचा.